नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. मुंबईत डिसेंबर 2002 ते मार्च 2003 या काळात झालेल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणासंदर्भात विशेष पोटा न्यायालयात आज सुनावणी झाली. या बॉम्बस्फोट प्रकरणी दोषी असणाऱ्या 10 जणांना आज न्यायालयात आपलं म्हणणं मांडण्याची संधी देण्यात आली. मुंबईत मुलुंड, विलेपार्ले आणि मुंबई सेंट्रल इथं लोकल गाड्यांमध्ये हे बॉम्बस्फोट झाले. दोषींमधल्या बहुतेक जणांचा Students Islamic Movement of India अर्थात सिमी या दहशतवादी संघटनेशी संबंध होता आणि भारताविरुद्ध युद्ध करण्याचा त्यांचा इरादा होता असं सरकारी पक्षानं न्यायालयात सिद्ध केलं आहे. राज्यात होणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकीसाठी जात पडताळणीसाठी मुदतवाढ देणारं विधेयक आज विधानसभेनं मंजूर केलं. 6 महिन्यात जात पडताळणी अपेक्षित असताना ते होत नाही आणि पैशाची मोठी देवाणघेवाण होते असा आरोप दोन्ही बाजूच्या सदस्यांनी यावेळी केला. तर वेळेवर पडताळणी झाली नाही म्हणून ती झाली असं गृहीत धरून पुढे जावं अशी सुधारणा दिलीप वळसे पाटील यांनी सुचवली. शेवटी 4 महिन्यांची मुदतवाढ देणारं हे विधेयक एकमतानं मंजूर करण्यात आलं. राज्यातल्या 80% कोल्हापूर बंधाऱ्यांमध्ये पाणी थांबत नसून दुष्काळ निवारणासाठी ते दुरुस्त करण्याच्या दृष्टीनं सगळ्या शक्य गोष्टी शासन करेल असं आश्वासन जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी विधानसभेत प्रश्नोत्तराच्या दरम्यान दिलं. उद्योगांसाठीचे विजेचे दर कमी करण्यासाठी अनुदान देण्यासंदर्भात ऊर्जा विभागाचा प्रस्ताव तयार असून लवकरच या प्रस्तावाला मंत्रिमंडळाची मान्यता मिळेल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रकाश गजभिये यांनी विदर्भातल्या मिहान प्रकल्पाचं काम संथगतीनं सुरू असल्यासंदर्भात विचारलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते. विशेष आर्थिक क्षेत्रात उद्योगांसाठी विजेचे दर कमी आहेत, मात्र विशेष आर्थिक क्षेत्र नसलेल्या क्षेत्रात नवे उद्योग येण्याच्या दृष्टीनं शेजारील राज्यांप्रमाणे हे विजेचे दर ठरवले जातील असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. मिहान प्रकल्पात कृषी प्रक्रिया क्षेत्र तयार करण्याचा निर्णय घेतल्याचं ते म्हणाले. महिलांना मंदिरात प्रवेश करण्यापासून कोणताही कायदा रोखू शकत नाही, पुरुषांना तिथं प्रवेश असेल तिथं महिलांनाही प्रवेश द्यायला हवा असं मुंबई उच्च न्यायालयानं म्हटलं आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या शनी शिंगणापूर इथल्या मंदिरात महिलांना प्रवेशबंदी असल्याविरोधात ज्येष्ठ वकील निलिमा वर्तक आणि सामाजिक कार्यकर्त्या विद्या बाळ यांनी दाखल दिलेल्या जनहित याचिकेच्या सुनावणी दरम्यान न्यायालयानं हे म्हटलं आहे. महिलांच्या अधिकारांचं संरक्षण करणं हे राज्य सरकारचं कर्तव्य असल्याचंही न्यायालयानं सांगितलं. एखाद्या व्यक्तीला मंदिरात प्रवेश करण्यापासून एखादं मंदिर अथवा व्यक्ती रोखत असेल तर त्यांना महाराष्ट्र हिंदू पूजास्थान प्रवेश विषयक कायदा 1956 अंतर्गत 6 महिन्याच्या कारावासाची शिक्षा असल्याचं न्यायालयानं स्पष्ट केलं.
आताच हाती आलेल्या बातमीनुसार छत्तीसगडमधल्या दंतेवाडा जिल्ह्यात नक्षलवाद्यांनी केलेल्या भूसुरुंग स्फोटात सीआरपीएफचे 7 जवान शहीद झाले आहेत. बेल्जियम, अमेरिका आणि सौदी अरेबिया या 3 देशांच्या दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बेल्जियमची राजधानी ब्रसेल्स इथं दाखल झाले. ब्रसेल्स इथं त्यांचं पारंपरिक पद्धतीनं स्वागत करण्यात आलं. यावेळी बेल्जियमचे पंतप्रधान चार्ल्स मिशेल स्वतः उपस्थित होते. पंतप्रधानांनी आपल्या दौऱ्याच्या सुरुवातीला मालबिक मेट्रो रेल्वे स्थानकावर दहशतवादी हल्ल्यात बळी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर ते युरोपीय संसद आणि बेल्जियमच्या संसद सदस्यांची भेट घेणार आहेत. तसंच बेल्जियमचे पंतप्रधान चार्ल्स मिशेल यांच्याशी ते चर्चा करतील. भारत युरोपीय संघाच्या शिखर परिषदेला ते उपस्थित राहतील. करोडो रुपयांचं कर्ज बुडवल्याचा आरोप असलेले उद्योगपती विजय मल्ल्या यांच्यातर्फे 4000 कोटी रुपयांचं बँक कर्ज फेडण्याचा प्रस्ताव आज सर्वोच्च न्यायालयात सादर करण्यात आला. मल्ल्या यांचे वकील CS Vaidyanathan यांनी हा प्रस्ताव बंद लखोट्यातून न्यायालयासमोर सादर केला. या प्रस्तावावर बँकांनी एका आठवड्यात प्रतिसाद द्यावा असं सांगून न्यायालयानं पुढची सुनावणी 7 एप्रिलला ठेवली आहे. मल्ल्या यांचा भारतात परतण्याचा विचार आहे किंवा नाही याबाबत मात्र वैद्यनाथन यांनी मौन बाळगलं. विजय मल्ल्या यांनी बँकांचे 9000 कोटी रुपये थकवले असून सध्या ते परदेशात असल्यानं त्यांच्यावर कारवाई कशी होणार अशी बँकांची चिंता होती. राज्यातील पाणीटंचाई आणि दुष्काळी परिस्थितीचा मुकाबला करण्यासाठी युद्धपातळीवर उपाययोजना करण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने आज महाराष्ट्र सरकारला दिले. येते 2 ते 3 महिने अतिशय महत्त्वाचे आहेत. युद्धपातळीवर तुम्ही जर उपाय केले नाही तर मोठी आपत्ती ओढावेल, यावर कायमस्वरूपी उपाय शोधणं आवश्यक असल्याचं न्यायमूर्ती VM Kanade यांच्या अध्यक्षतेखालच्या पीठानं सांगितलं. प्राध्यापक HM Desarda यांनी दाखल केलेल्या जनहित याचिकेच्या सुनावणीदरम्यान न्यायालयानं हे निर्देश दिले आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.